तर Dp आणि अंकितामधे वाद झालेला दिसत आहे. तर काय झालं ते पाहूयात. तर अंकिता डीपींना म्हणत असते की तुम्ही निकीपाशी जाऊन बोललात की हिची आणि तिचं काय बोलणं झालं म्हणून. मग Dp म्हणतात की होय. मग अंकिता म्हणते की का विचारलं तुम्ही? त्यावेळेस Dp म्हणतात की माझी मर्जी. मग त्यानंतर अंकिता म्हणते की नाही, निक्की आम्हाला येऊन विचारत होती की हे समोरासमोर बोला ना, कशाला उगाचच पाठी जाऊन बोलताय, म्हणून मी विचारते. त्यानंतर Dp म्हणतात की मी नाही तिच्याकडे गेलो, तीच माझ्याकडे आली होती आणि ती काहीतरी बोलत होती. बोलणं झाल्यानंतर मग ह्या दोघी नागासारख्या बघणाऱ्या अचानक एकदम बोलायला लागल्या, म्हणून मग क्युरिओसिटी निर्माण होणारच ना, आणि म्हणून मग मी विचारलं की ती काय बोलत होत्या बाबा, मग त्यात काय एवढं झालं असं ते म्हणत असतात. तर त्यानंतर मग आर्या म्हणते की तुम्ही ही गोष्ट मला पण येऊन विचारू शकला असतात ना, असं पाठी कशाला बोलता.